आपल्या भारतभूमीतील तेजस्वी व्यक्तिमत्व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील पाच महान शिकवणी. त्यांनी सांगितलं होतं, या जगात प्रत्येक चांगल्या गोष्टीची आधी थट्टा केली जाते, मग त्याला विरोध केला जातो आणि शेवटी ती गोष्ट स्वीकारली जाते. पहिली शिकवण दयाभाव आणि मदतीची वृत्ती. आपण ही स्वामी विवेकानंदांची गोष्ट ऐकली असेल, मी शाळेत ऐकली होती. लहानपणी एकदा त्यांच्या आईने त्यांना स्वयंपाकघरातून सुरी आणण्यास सांगितले. लहान नरेंद्र, स्वामी विवेकानंद बालनाव हे त्यांचं होतं, सुरी घेऊन आले, पण त्यांनी ती सुरी आईला देताना धार स्वतःच्या बाजूला ठेवली आणि हाताळ आईकडे दिला. आई क्षणभर थांबले आणि म्हणाल्या, बाळा, खूप मोठा झाल्यावर लोकांना खूप मदत करशील, कारण आजपासून आज सुद्धा तू स्वतःचा धोका स्वीकारलास, मला सुरक्षित ठेवलंस. ही छोटीशी घटना दाखवते की दयाभाव आणि इतरांची काळजी घेणं हा स्वामीजींचा स्वभाव लहानपणापासूनच होता. आज आपण आपल्या कुटुंबात किंवा समाजात जर एखाद्या चांगल्या कृतीचं कौतुक केलं तर ती कृती पुन्हा पुन्हा करण्याची प्रेरणा मिळते. दुसरी शिकवण, ध्येयावर लक्ष केंद्रित करा. एकदा एक युवक स्वामी विवेकानंदकडे आला आणि म्हणाला, मला जीवनात ध्येय गाठता येत नाही, मी काय करू? स्वामीजी म्हणाले, आधी माझ्या कुत्र्याला घेऊन थोडा फेरफटका मार. तो युवक कुत्र्यासह बाहेर गेला. थोड्या वेळाने परत आल्यानंतर स्वामीजींनी विचारलं, तू दमला नाहीस, पण माझा कुत्रा इतका का दमला? युवक म्हणाला, मी सरळ जात होतो, माझ्या वाटेवरून जात होतो, पण कुत्रा प्रत्येक गोष्टीकडे पळत होता, कधी एखाद्या मांजरीकडे तर कधी एखाद्या काठीकडे, म्हणून तो थकला. तेव्हा स्वामीजी म्हणाले, हेच तुझ्या आयुष्याचं उत्तर आहे. तू ध्येयावर लक्ष ठेवण्याऐवजी प्रत्येक आकर्षणाकडे पळतोयस, त्यामुळे ऊर्जा खर्च होते, वेळ वाया जातो आणि ध्येय हाती लागत नाही. जर तू सरळ मार्ग धरशील तर नक्की पोहोचशील. ही कहाणी आपल्याला शिकवते, ध्येय साध्य करायचं असेल तर भरकटू नका, लक्ष केंद्रित ठेवा. तिसरी शिकवण, स्त्रीचा सन्मान करा. स्वामी विवेकानंद परदेशात सनातन धर्माचा प्रचार करत होते. त्यांचा विचार ऐकून एक परदेशी महिला प्रभावित झाली. तिने थेट त्यांना विचारलं, मी तुम्हाला माझा पती बनवू इच्छिते. स्वामीजींनी शांतपणे उत्तर दिलं, मी संन्यासी आहे, त्यामुळे शक्य नाही, पण तुला माझे विचार आवडत असतील तर मला तुझा मुलगा समज, तुला माझ्यासारखा मुलगा मिळेल. ही गोष्ट ऐकून ती महिला त्यांच्या चरणी झुकली आणि म्हणाली, तुम्ही खरोखरच देवासारखे आहात. या घटनेतून शिकायला मिळतं की स्त्रियाचा सन्मान करणं हे पुरुषाचं सर्वोच्च कर्तव्य आहे, कारण स्त्री हीच जीवनदात्री आहे. चौथी शिकवण, गुरुचं महत्त्व. स्वामी विवेकानंदांचं जीवन हे त्यांच्या गुरु रामकृष्ण परमहंस यांना समर्पित होतं. स्वतःच्या घरची परिस्थिती कठीण असतानाही ते गुरूंच्या सेवेत राहिले. आजारी अवस्थेतही ते गुरूंची भांडी धुवायची, त्यांची देखभाल करायची. स्वामीजींना वाटायचं माझं अस्तित्व गुरुशिवाय अपूर्ण आहे. मी त्यांच्या शिकवणीचा एक भाग होऊन जगाला अध्यात्माची दिशा द्यायची. आजच्या काळात आपल्याला हा धडा शिक शिकवतो की गुरु हेच आपले खरे मार्गदर्शक असतात, त्यांना विसरू नका. पाचवी शिकवण, बुद्धिमत्तेसोबत विनोदबुद्धी. स्वामी विवेकानंद एकदा परदेशात हॉटेलमध्ये जेवत होते. त्यांच्या शेजारी बसलेला एक अधिकारी म्हणाला, मी अशा ठिकाणी जेवणार नाही जिथे डुकर आणि पक्षी एकत्र बसले आहेत. स्वामीजींनी शांतपणे हसत म्हणाले, मग मी इथून उडून जावं का? क्षणातच संपूर्ण वातावरण हास्यामध्ये बदललं. ही घटना शिकवते की गंभीर प्रसंगात सुद्धा हलकी फुलकी विनोदबुद्धी असेल तर परिस्थितीला हाताळणं सुद्धा सोपं होतं. स्वामीजींचे काही अमूल्य विचार. चिंता करू नका, नवनवीन विचार जन्माला घाला. एकाच वेळी एकच काम करा आणि मनापासून करा. ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. जोवर जगतो तोपर्यंत शिकत राहा. हे जग म्हणजे व्यायामशाळा आहे. इथे आपण स्वतःला मजबूत बनवायला आलो आहोत. स्वामी विवेकानंदाचे जीवन आपल्याला सांगते की मनापासून केलेला परिश्रम, दृढ श्रद्धा आणि योग्य विचार यांच्यामुळे प्रत्येक माणूस जगात आपली वेगळी ओळख निर्माण करू शकतो.